मनवेल या गावात भंडाऱ्याच्या कार्यक्रमात नाचण्यावरून वाद झाला आणि या वादातून शिरागड या गावात एका बावीस वर्षीय तरुणावर तिघांनी शिवीगाळ करून मारहाण करीत हल्ला चढवला. यामध्ये त्याला काहीतरी धारदार शस्त्राने पाठीमागील बाजूस वार करून जबर दुखापत केली. ही घटना दिनांक पंचवीस september रोजी रात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सत्तावीस september शुक्रवार रोजी sakali नऊ वाजून वीस मिनिटाला तीन जणांविरुद्ध gunha दाखल करून त्यातील एकाला अटक करण्यात आली आहे. मनवेल या गावात भंडाऱ्याच्या कार्यक्रमात नाचताना किरकोळ वाद झाला होता. हा वाद तिथे मिटला. त्यानंतर शिरागड या गावात पुन्हा हा वाद उफाळून आला आणि तेथे गणेश राजू साळुंके वय बावीस वर्ष या तरुणाला ताराचंद व्यंकट सोळंके, कैलास व्यंकट सोळंके व प्रशांत कैलास सोळंके या तिघांनी शिवीगाळ करीत जबर मारहाण केली आणि कसल्या तरी धारदार शस्त्राने त्याच्यावर वार करून त्याला दुखापत केली. दरम्यान जखमी अवस्थेत या तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या प्रकरणी गणेश साळुंके याच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. यातील ताराचंद सोळंके याला पोलिसांनी अटक देखील केली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.